संस्कार केले जातात? बरोबर. आणि जन्मानंतर बाळावर कुठले संस्कार करायचे हे कोण सांगणार? हा सीन.
विसरू नको रे आई बापाला, विसरू नको रे आई बापाला, झिजविली ज्यांनी काया.
काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया.
तुझ मिळेल बंगला माडी, शेतीवाडी मोटार गाडी,
तुला मिळेल बंगला माडी, शेतीवाडी मोटार गाडी,
आई बाप मिळणार नाही ही जाण राहू दे थोडी.
आई बाप मिळणार नाही ही जाण राहू दे थोडी.
म्हातारपणी आई बापाला, म्हातारपणी आई बापाला लावसी भीक मागाया.
काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया.
ओय दिग्दर्शक, त्या कव्वालीचा आणि आपल्या नाटकाचा काय संबंध?
क्रिएटिव्हिटी, क्रिएटिव्हिटी म्हणतात त्याला. मजा आली ना?
अरे पण काही लॉजिक तर बघ.
तू लॉजिक सोड, मॅजिक बघ, मॅजिक मॅजिक होणार आता. तर पोरांनो, पुढचा सीन बारशाचा, म्हणजे नाव ठेवायचा.
अगं बाई, बारसं बारसं, अहो बारशाला यायचं. हा, चला चला बारशाला चला, जायचं बाई, बारशाला चला.
एक मिनिट, एक मिनिट, एक चुकी झाली, माफी असावी. तर बायांनो, पुढचा सीन बारशाचा म्हणजे नाव ठेवायचा.
चला. कोणी गोविंद घ्या, कोणी गोपाळ घ्या, कोणी गोविंद घ्या, कोणी गोपाळ घ्या, कोणी धनुष्य घ्या, कोणी मशाल घ्या, कोणी हात घ्या, कोणी कमळ घ्या, कोणी घड्याळ घ्या.
ए, ए, ए! राजकारण नको, राजकारण नको. वातावरण तापलंय ना बाहेर. माझी स्क्रिप्ट सेन्सॉर नाही व्हायची ना, आधीच नाटकाला उशीर झालाय. चला तिकडे.
मला ना हा नाव ठेवायचा प्रकार मूर्खपणाच वाटतो. अहो, नाव हे कमवायचं असतं.
ते म्हणतात ना, आधी नाव कमवा मग जीवनात काही करा.
खरे. अरे म्हणून तर शेक्सपियर म्हणला ना की नावात काय आहे.
हा, छे छे, मी तुझ्या या वाक्याशी सहमत नाही. असं ते लोक म्हणतात ज्यांनी स्वतःमधला मी ओळखलेला नाही. अहम ब्रह्मास्मी असं का उगीच म्हणतात?
अरे मी पण हा गर्वाचा मार्ग आहे. गर्व हा वाईटच, म्हणून तर गर्वाचा घर नेहमी खालीच असतं. हा गर्व वाईट, पण स्वाभिमाना चांगला, स्वाभिमाना चांगला. ते म्हणतात ना, गर्व आणि स्वाभिमान यामधलं अंतर एकदम सूक्ष्म असते. जसे की मी मोठा आहे किंवा मी हुशार आहे, हा झाला स्वाभिमान. पण मी अमक्या अमक्यापेक्षा मोठा आहे, त्याच्यापेक्षा हुशार आहे, हा झाला गर्व.
आणि म्हणूनच तर म्हणतात ना, तुलना झाली की गर्व होतो. आणि आणि हे प्रायोगिक मध्ये कुठे घुसतोय रे तू? तुला सांगितलं ना नाटक हे विनोदी असायला हवं. जा जाऊन बैस तिकडे. <laughs> लेखक माशे, सॉरी सॉरी लेखक माशे, जाऊन बसा. सॉरी सॉरी. बायांनो, रिएंट्री.
चला ग चला, चला ग चला, चला ग चला.
आलात?
हो.
बाळ कुठे?
अगं बाई बाळ कुठे? बाई ग बाई बाळ कुठे? काय ग बाई बाळ कुठे? हो ग बाई बाळ कुठे? सर, सर मी नवीन आहे सर. सर मी आजच आली आहे सर. सर ही मला घेऊन आली होती सर. सर मला खरंच माहिती नाही बाळ कुठे आहे सर.
ए ए ए ॲम्ब्युलन्सला कोणीतरी पार्किंग मध्ये लावून रे.
सर बाळ इथे.
ए काय करतोस तू? काय करतोस? बाळ येते, बाळ येते. उगी उगी बाळा, उगी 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 बाळा, बाळा उगी, शांत शांत बाळा, उगी. घ्या तुमचं बाळ, अगदी गुडगुडीत आहे बरं का, तुमच्यासारखं. <laughs>
आणि म्हणूनच अशी बोलली ना, अशी बोलली ना यांना की बघायचंच काम नाही.
छे, हे तर काहीच नाही. मी तर चक्क कचा कचा भांडूनच आले यांच्याशी.
काय म्हणतेस?
मग काय, अगं बाळाला पोटात नऊ महिने वाढवायचं आपण, जन्म द्यायचा आपण, आणि नाव कोण ठेवणार तर ती आत्याबाई.
हो ना बाई. अगं तुला सांगते, खूप आधीपासून ठरवलेलं की मुलगा झाला की मुलाचं नाव राहुल ठेवायचं, पण ती आत्या म्हणाली नाही नाही नरेंद्र ठेवायचं.
अगं बरं झालं त्याचं नाव राहुल नाही ठेवलं ते, नाहीतर सगळे त्याला पप्पू पप्पूच म्हटले असते.
का गं का?
ए, ए, ए! राजकारण नको, राजकारण नको, वातावरण तापलंय ना बाहेर. राज- राजकारण नको ना रे.
पंच वाजला ना,
हो.
लोक हसली ना.
हो.
अरे विनोदीच आहे रे, तू पुढचा सीन घे.
ओके, तर पुढचा सीन भाजी मार्केट, वातावरण निर्मिती.
भाजी घ्या भाजी, कांदे चाळीस वीस रुपये, चाळीस रुपये किलो.
हो ताई, कांदे किती आहे? अरे खूप झाले हो, द्या ना दुसऱ्या द्या की.
एवढाच भाव आहे. नाही नाही होत नाही. घ्या, घ्या.
काय संपतराव,
काय तात्या,
सकाळ सकाळी पिशवी घेऊन बाजारात?
आम्ही पिशवी घेऊन बाजारातच जातो सकाळी सकाळी. तुम्ही कुठं जाता पिशवी घेऊन सकाळी सकाळी?
हो तसं नाही हो, पिशवी भरगच्च वाटली म्हणून विचारलं.
हा मग आठवड्याभराची भाजी एकदाच घेतली ना म्हणून.
आठवड्याभराची परत काही लॉकडाऊन नाही लागणार.
रे फ्रीज घेतलाय ना नवीन, फोर डोर फोर डोर. अशी आठवड्याभराची भाजी एकदाच फ्रीज मध्ये ठेवली की येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना फ्रीज असा भरगच्च दिसतो. हा.
असं व्हय, मग यावं लागतं एकदा घरी. हा
ये ना, ये ये कधी पण.
बाकी वहिनी कशा आहेत?
हा
आणि हा तुमचे चिरंजीव माधवराव काय शाळेत बिळेत घातलं की नाही त्यांना?
ए वाघाचा बच्चा आहे तो, शाळेत घातले त्याला, बिळात घालायला साप आहे का तो? सिनियर केजीत जातो, सिनियर केजीत जातो तो, सिनियर केजीत.
इंग्रजी माध्यम
मग स्टँडर्ड लेमटेम करावं लागतं की नाही?
स्टँडर्ड लेट मेट म्हणजे
अरे लेमटेम सोड, तुला नाही कळायचं. बघ, लहानपणी आपण शाळेत जात होतो तेव्हा कोणी आपल्याला विचारलं की काय बाबू कोणत्या शाळेत जातो, तेव्हा काय म्हणायचास?
म्युन्सिपाल्टी शाळा क्रमांक तीन.
हा, पण आता आपल्याला कोणी विचारलं की आपला मुलगा कोणत्या शाळेत जाते तर सांगता येते ना, बॉम्बे स्कॉटिश.
कसं आहे माहिती का, आपला मुलगा काय शिकतो यापेक्षा कुठे शिकतो हे जास्त महत्वाचं आहे. नावातच सगळं काही आहे रे, नावातच सगळं काही आहे.
वय वय वय.
चल मग ये कधी घरी फ्रीज बघायला.
हा
फोडोर फोडोर.
च्या मायला इंग्रजी माध्यम म्हणजे वाघानं बशेडला पिंजऱ्यातच घातलं. सोडा, आपल्याला काय करायचं?
ए चोर, ए चोर, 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 ए, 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 पकडा त्याला, पकडा त्याला, मारा त्याला, मारा, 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 मारा.
अरे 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 काय चाललंय? काय गोंधळ लावला? चला जा एक्झिट घ्या.
चोराला.
अगं आहे. अरे मारामारीचा सीन होता, मला सांगायचं ना आधी. आईला खरं खरंच मारलं रे.
तर मंडळी, आता जे काही घडलं ते तुम्हाला कळलं नसेलच, मी सांगतो.
चोपून.
तर मगाशी ज्या मुलाचं बारसं झालं त्याचं नाव माधव ठेवण्यात आलं. माधव आता मोठा झालाय, शाळेत जाऊ लागलाय. अ बघता बघता त्याचं शालेय शिक्षण पूर्ण झालंय, तो आता कॉलेजला जाऊ लागलाय. तर चला बघूया त्याच्या कॉलेजचा सीन.
बस क्या भाई एमबीबीएस, बस क्या भाई एमबीबीएस.
अरे बस क्या, कॉलेज में मेरे अलावा अगर किसी ने की लड़कियों की छेड़ा छेड़ी, ए, इरशाद बोल.
इरशाद इरशाद.
हाँ, कॉलेज में मेरे अलावा अगर किसी ने भी की लड़कियों से छेड़ा छेड़ी तो उसका सिर पर बसक्या भाई ने मारी जोर से हथौड़े.
वाह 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 भाई, हथौड़ी से याद आया, अपन के पास एक खिल्ला है, वो थोड़ा टेढ़ा है, उसको ऐसा सीधा करना मांगता है भाई.
ए, वाटाण्या, तुला काय मी कारपेंटर वाटलो? कोण आहे मी?
बस क्या भाई एमबीबीएस.
बास्क्या.
ए दफ्तर, ए दफ्तर, इकडे इकडे, अरे ये ना इकडे.
काय नाव काय तुझं? इंट्रो दे.
सर सचिन मुळे.
काय कुणामुळे?
म्हणजे
ओय, बापाचं नाव घाल ना.
सर सचिन शेषराव मुळे.
हा
आता हा शेषराव कुणामुळे?
अहो सर शेषराव तुकाराम मुळे.
भाई भाई समझे, टेन्शन नहीं लेने का भाई, अपन है.
नाही.
तुकाराम मुळे, शेषराव मुळे, सचिन मुळे. <laughs> सचिन मुळे.
आता हा तुकाराम कुणामुळे?
एक मिनिट भाई. ए तुकाराम कोणामुळे?
अहो सर तुकाराम हिम्मतराव मुळे.
आता हिम्मतराव कुणामुळे?
ए, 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 काय लावून ठेवलंय? एक मुळे दोन मुळे, मुळ्यात मुळे घालू का?
काय मुळे?
नको
नको. ए बाबा, तुझं काय काम रे इथे?
सर यांनी थांबवलं त्याच्यामुळे.
बाळा, ए बाळा, तू लेक्चरला जा ना, तुझी अटेंडन्सी लागली ना बायोमेट्रिक मुळे. आता झालं ना लेट.
तुमच्यामुळे.
ए लीड एंट्री घे.
आलो आलो.
भाई. हा माधव हा ना गेल्या तीन चार दिवसापासून एकाच पोरीला टापतोय भाई.
काय रे माधव, काय नाव काय पोरीचं?
माहित नाही,
ते सोड रे, कुठे राहते?
माहित नाही,
ते पण सोड, कुठल्या इयरला आहे?
ते पण माहित नाही,
अरे मला माहिती काय?
एक मिनिट भाई. ए तुला काय माहितीये?
काहीच नाही.
हे बघ ए माधव, तुला मी अख्खाची अख्खा अर्धा तास देतोय, पूर्ण ऐंशी मिनिटं.
भाई पण अर्धा तास म्हणजे?
भाई, पण अर्धा तास म्हणजे?
ऐंशी मिनिटात होतात, मला शिकवायचं नाही. फायनल इयर एमबीबीएस चा स्टुडंट आहे मी. कळलं का रे माधव? इतक्या टाइम मध्ये तुला तिचं नाव, गाव, फल, फूल सगळं शोधून काढायचंय.
पण असं कसं विचारायचं डायरेक्ट?
अरे सोपं रे. अय डेमो दाखव.
हा
काय होतंय?
गुळगुळीत आहे ना, सटकते.
अरे मग त्याला कर.
हा, तेरा नाम क्या है श्रीवल्ली?
ईश, श्रीवल्लीच आहे.
कळलं का रे?
नाही.
थांब, होय Part two दाखव. नाही थांब, मी दाखवतो. अरे सोपं आहे रे, सरळ पोरीच्या कमऱ्यात हात घालायचा आणि म्हणायचं बायको.
ए, ए, ए! अरे या सीन साठी हिरोईन आहे रे,
आहे का? ओके ओके ठीक आहे.
हिरोईन.
सर, पण तुम्ही हिरोईनचं कास्टिंगच नाही केलं.
सर्व मुली स्टेजवर या.
चला ग चला, चला ग चला, चला ग चला.
मी मुलींना बोलवलं, मुलीच्या आईला नाही.
अय्या अय्या, ऐकलं का मला आईचा रोल? ऐकलं का मला आईचा रोल? अरे ऐकलं का मला आईचा रोल? आपण तयारी सोबत येतो.
कधी कोणी कशात खुश होऊन जाईल सांगता येत नाही. <laughs> असो तर मला तुझ्या डोळ्यात दिसतंय. तू लीड,
मी लीड.
तू लीड, जा तयार होणे.
ऐकलं का, ऐकलं का, मी लीड. चला ग चला, चला ग.